भाजपने ज्या पद्धतीनं तुमचा विश्वासघात केलाय, तुमचा पक्ष फोडलाय, त्या भाजपबरोबर जर तुम्ही जाणार असाल तर मी तुमच्याबरोबर नाही. एका क्षणात उद्धव साहेब बोलले, सगळे गेले तरी चालतील, आपण दोघे जण राहू. ते की भास्कर जाधव बॅग भरून तयार होता, भास्कर जाधव येऊन निघायला तयार होता, इतके फोन केला. मी शिंदेसोबत कधीही गेलेलो नाही, कारण ज्यांना मंत्रिपद दिली गेली तेच गेले. उद्धव साहेबांचं तेव्हा मोठं ऑपरेशन झालेलं होतं, नुकतंच ते आधार घेऊन बसत उठत होते, त्यांच्या ती शस्त्रक्रिया झाली होती ना.
मणक्याची.
वाईट वेळेला ह्या लोकांनी हा घात केला. खरं तर असा करायला नको होता की ते ज्या प्रसंगात होते त्या प्रसंगात ह्यांनी असं वागायला अजिबात नको होतं. म्हणजे कितीही मोठा दुश्मन असता तर दुश्मनाच्या विरोधात सुद्धा असं वागणं योग्य नाही. हा तर तुमचा नेता होता, तुम्ही असं कसं वागू शकता? त्यावेळेला दोन विधानं मी केली. ती उद्धव साहेबांना मी म्हटलं तुमचा काय निर्णय झाला मला माहीत नाही, ह्या बाकीच्या लोकांनी तुम्हाला काय सांगितलं ते मला माहीत, मी माझा निर्णय आत्ता काय सांगतोय तो ऐकून घ्या. मी सांगितलं तुम्हाला आज माझा मी निर्णय सांगतोय.